जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एकशे त्रेसष्ट. आपण भस्मासूर आहोत. माणसाला मिळालेल्या चांगल्या वृत्तीचा तो योग्य उपयोग करीत नाही हे सांगण्यासाठी श्री महाराजांनी एक उदाहरण दिलं. ते म्हणाले, विस्मरण हा माणसाला मिळालेला एक वरच आहे. आपल्याला पुष्कळ गोष्टींचा विसर आपोआप पडतो, त्यामुळे जीवन असह्य होत नाही हे खरं. पण आपण भगवंतालाच विसरलो म्हणजे विस्मरणाच्या वराचा प्रयोग भस्मासुराप्रमाणे आपण वर देणाऱ्या भगवंतावरच केला, याला काय म्हणावं? ही होती आठवण क्रमांक एकशे त्रेसष्ट. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे चौसष्ट. शुक तयार आहे पण परीक्षित कुठे आहे? कराडचे दादासाहेब श्री रामनवमीचा उत्सव संपवून परत निघाले. श्री महाराजांना ते म्हणाले, महाराज, दरवर्षी भाद्रपद मासात मी भागवत सप्ताह करतो. यंदा माझ्या मनात आहे की शुकाचार्यांसारख्या वक्त्याकडून भागवत ऐकावं. असा एखादा वक्ता आपण सांगा. त्यावर श्री महाराज बोलले, दादासाहेब, सात दिवस भागवत श्रवण केल्यावर आठव्या दिवशी कृतकृत्यतेच्या आनंदात देह सोडायला तयार असणारा परीक्षित श्रोता शोधून काढावा. शुक माझ्याकडे तयार आहे. दादासाहेब गेल्यावर हा शुक कोण असं विचारता श्री महाराज म्हणाले, आपले ब्रह्मानंद बुवाच आहेत की, त्यांचं वैराग्य शुकाहून काही कमी नाही. ही होती आठवण क्रमांक एकशे चौसष्ट. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे पासष्ट. ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्ग. श्री शंकराचार्यांचा ज्ञानमार्ग आणि संतांचा भक्तिमार्ग यांच्यामध्ये फरक कोणता? या प्रश्नाचं उत्तर देताना श्री महाराज म्हणाले, दोन्ही मार्ग एकाच भगवंताकडे नेणारे आहेत, पण कोणत्या मार्गाने जायचं ते साधकाच्या तयारीवर आणि प्रवृत्तीवर अवलंबून असतं.
ज्ञानमार्गासाठी तीव्र धारणा लागते, बुद्धी सूक्ष्म असावी लागते. सर्वसाधारणपणे या मार्गाचे अधिकारी थोडे आढळतात, पण भक्तिमार्ग हा प्रेमाचा मार्ग आहे. सर्वांना सूक्ष्म बुद्धी असत नाही, पण सर्वजण प्रेम करू शकतात. प्रपंचाकडचं प्रेम भगवंताकडं वळवलं की भक्ती करता येते. प्रेमामध्ये ओलावा असतो. बुद्धी त्या मानानं कठोर असते. बुद्धीनं भगवंत लवकर गाठता येतो, भक्तीनं त्याहून अधिक वेळ लागतो. पण सामान्य माणसांना प्रेमाचा मार्ग सोयीचा वाटतो. नामस्मरणानं भगवंताचं प्रेम अनायास उत्पन्न होतं. ही होती आठवण क्रमांक एकशे पासष्ट. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे सहासष्ट. देहाच्या सुखसोयीवरून संतांचं स्थान परीक्षू नये. एकदा काही मंडळी संतांच्या समाधीच्या दर्शनास जाऊन आली. काही ठिकाणी त्यांची सोय चांगली झाली तर काही ठिकाणी त्यांची व्हावी तशी सोय झाली नाही. ज्या ठिकाणी गैरसोय झाली त्या सत्पुरुषांबद्दल मंडळींच्या मनात विकल्प आला. त्याबद्दल बोलताना श्री महाराज म्हणाले, संतांचं संतपण बाहेरून पाहायचं नसतं. ज्याच्या स्थानी चांगली सोय झाली तो संत चांगला आणि ज्याच्या स्थानी गैरसोय झाली तो संत चांगला नाही असं समजणं अगदी चुकीचं आहे. ज्याच्या समाधीपाशी मन शांत होतं आणि चटकन अंतर्मुख होतं ती पुण्यभूमी आहे असं नक्की समजावं. देहाला सुख देणं हे संतांचं काम नाही, तरी ते येणाऱ्या जाणाऱ्याची शक्य तेवढी सोय पाहतात. त्यातून थोडी गैरसोय झाली तर ते काय करतील? असो. ही होती आठवण क्रमांक एकशे सहासष्ट. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.